सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.
खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाचा अर्धा हिस्सा मंजूर, खासदार प्रतापराव जाधव यांच्या पाठपुराव्याला यश. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार बहुप्रतीक्षित खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार अनुकूल आहे. राज्य शासनाच्या पन्नास टक्के आर्थिक सहभागाबाबत केंद्रीय रेल्वे बोर्डाने राज्य शासनाला पत्र दिल्यानंतर राज्य शासनाने पन्नास टक्के आर्थिक सहभाग करण्यास राज्य शासनाने अंतरिम अर्थसंकल्पात मान्यता दिली आहे. तशी घोषणा विधानसभेत उपमुख्यमंत्री अर्थमंत्री नामदार अजित पवार यांनी केली. खासदार प्रतापराव जाधव यांनी सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी चर्चा केली होती. तर खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना राज्य शासनाच्या अंतरिम अर्थसंकल्पात पन्नास टक्के आर्थिक सहभागाबाबतीत पत्र दिलं होतं. खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी दिल्लीत मागील पंधरा वर्षापासून राज्य शासन स्तरावर बुलढाणा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यामुळे आज बहुप्रतीक्षित खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी अंतरिम अर्थसंकल्पात पन्नास टक्के आर्थिक सहभाग करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे.
खासदार प्रतापराव जाधव व बुलढाणा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळालं आहे. या यशाबद्दल मेहकर येथे शिवसेना, भाजप व अजितदादा राष्ट्रवादी गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रल्हाद अण्णा लष्कर, शिवसेनेचे सचिन जाधव, रवी रहाटे, भूषण घोडे, रामेश्वर भिसे, वैभव सावची, मनोज जाधव, हर्षल गायकवाड, तौफिक कुरेशी, राजू मुदडा, मोहन बोडखे, सलीम कुरेशी, फिरोज अत्तार, मुजरिम बागवान, इजू कुरेशी, घनश्याम गायकवाड, योगेश गायकवाड, अमोल ठाकरे, शुभम राऊत, मुन्ना ठाकूर, विकास जोशी, नरहरी महाराज, पिंटू भुजवटराव पिंटू भुजवटराव, विलास आखाडे, ज्ञानेश्वर चनखोरे, शुभम आव्हाळे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन दोन हजार चोवीसला विधानसभेच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब, अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय खासदार प्रतापराव जाधव आणि माननीय आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या प्रयत्नातून हा जो आज खूप मोठा म, रखडलेला प्रश्न होता, खामगाव जालना मार्ग, या खामगाव जालना मार्ग रेल्वेची विधानसभेमध्ये मंजुरात झालेली आहे. एकमतानं हे बिल पास झालेले आहे. यासाठी खासदार प्रतापराव जाधव यांनी पंधरा वर्षापासून या मार्गासाठी वारंवार पुरावा केला आणि या पुराव्याला आज या ठिकाणी यश भेटलं. मग तमाम शिवसेनेच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं मी माननीय खासदार, आम्ही सर्व शिवसैनिक माननीय खासदार प्रतापराव जाधव साहेब यांचे मनापासून मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरोबर आहे. काय परत
आज सत्तावीस दिनांक सत्तावीस दोन हजार चोवीस रोजी विधान भवनामध्ये आज अधिवेशनामध्ये एक घोषणा आपल्या सगळ्यांसाठी चांगलं आणि खामगाव जालना रेल्वे महामार्ग सतत खासदार साहेब नेहमी सभागृहामध्ये दिल्ली इथे नेहमी तो प्रस्ताव मांडताना नेहमी खामगाव जालना महामार्ग व्हायला पाहिजे म्हणून असं प्रस्ताव आजच्या दिवशी सगळ्यांना खुशी या गोष्टीचं आहे की आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व खासदार प्रतापराव जाधव साहेब व संजय रायमुलकर साहेब व तसेच जळगाव जामोदचे आमदार संजूभाऊ कुटे साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज रोजी हा रेल्वे मार्गी मंजूर केल्याबद्दल मी सर्वांचा मनापासून भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या वतीने सर्व आमचे नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.